या कार्यक्रमाचा सा औचित्य साधून आपण सर्वजण रत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतात खरं तर जयंती कशी साजरी होते हे आपल्याला माहित आहे पण त्या प्रथा परंपरेला पगल देऊन दोन हजार आठ पासून या ठिकाणी थोरातजीने आपल्या या सर्व प्रथा परंपरा बाजूला सारल्या आणि समाजामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या प्रत्येकाचा गौरव झाला पाहिजे या भावनेतून हा आज कार्यक्रम या ठिकाणी होतोय आज व्यासपीठावर सर्व मान्यवर बसलेले मी त्या सर्वांची क्षमा मागतो कारण मला आज जरा बोलायला त्रास होतोय पण आईच नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही म्हणून श्रीमती गयाबाई जिला आम्ही जिजी म्हणतो आज प्रामुख्याने इथे उपस्थित आहे अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर अडीच तीन तासाच भाषण मी करू शकतो पण आज एकूण आताच्या वातावरणामध्ये थोरातांनी सांगितलं एकशे चौवेचाळीस गावं जाऊन आले त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बोलायची हिंमत या ठिकाणी उभारून करावी एकशे चौवेचाळीस गावात त्यांना जो अनुभव आला तो बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला आहे मी तर म्हणेल की आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणली की फक्त मराठा समाजाने करायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की ती फक्त करायची महात्मा जयंती ही मागासवर्गीय माळी करायची भगवान बाबांची जयंती फक्त बंदारी समाजाने करायची मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना सुद्धा राऊ छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर अठरा पगड जाती धर्मासाठी उभं <प्णाँगा> परमपूजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं ते दे संविधान फक्त मागासवर्गीय समाजापुरत नव्हतं साहित्यातून उपाशी माणसाची व्यथा खऱ्या अर्थानं ती अण्णाभाऊ साठेंनी ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय तो उपाशी माणूस फक्त मातंग नव्हता महात्मा फुलेंनी स्वातंत्र्याच्या

क्षमता उरली नाही मला तर सांगावला लाज वाटते की या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुला स्वतःच अण्णाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा तुम्ही बघा पोलिसांना बॅच वर लावता येत नाही तसं ना बीड मध्ये यासाठी सर्वांनीच सर्वांनी सर्वांनी पुढे येऊन माग जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या तराजी इथून पुढची सगळी जबाबदारी माझी लढायची सुद्धा शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडून घेण्याची सुद्धा आणि आताच पुढे काम करण्याचा शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी त्या सत्कार मूर्तींच अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र

या ठिकाणी या पुरस्काराचा आयोजन करण्यात आलेलं आहे सत्यशोधक पुरस्कार दोन हजार पुढे जायचं असल्यामुळे आपण देतोय यानंतर या पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम असाच